नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, ग्रेप मास्टर या आपल्या आवडत्या अशा ॲप आणि आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या मे एंड ते 10 जूनपर्यंत सर्वच महाराष्ट्रात किंवा सर्वच द्राक्ष विभागामध्ये कमी अधिक प्रमाणात ढगाळ हवामान, पाऊस आणि आकस्मिक अशा वळिवाचा पाऊस, धडाधड कोसळणारा पाऊस हा येऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या पिरियडमध्ये हे 10 ते 15 दिवसामध्ये बरेचसे बागा ह्या सबकॅन फुटून पुढं आलेल्या आहेत, तर काही ठिकाणी टॉपिंगची लगबग चालू आहे, काही ठिकाणी बगलफुटी काढलेल्या आहेत. आणि अशा ह्या कोवळ्या पानावरती जर पाऊस झाला, ढगाळ हवामान जर टिकून राहिलं तर डावणी, करपा आणि त्याचबरोबर भुरी ह्या तीनही रोगांचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव होऊ शकतो. कारण हा जो पिरियड आहे इथे सर्व बागामध्ये असणाऱ्या फुटी ह्या कोवळ्या लुसलुशीत आहेत. बऱ्याच बागावरती पाण्याचा अतोनात प्रचंड असा ताण आहे, स्ट्रेस आहेत आणि त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी थ्रिपचा अटॅक, तर काही ठिकाणी खोडकीड, तर काही ठिकाणी मिलीबग याचाही अटॅक आपल्या बागामध्ये होत आहे. त्याचबरोबर मागील आठवड्यामध्ये वाढलेलं तापमान, 40-42 पर्यंत गेलेलं तापमान आणि ह्यामुळे आपल्या बागामध्ये जैविक आणि अजैविक ताणतणाव मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत. परंतु ह्या पंधरवाड्यामध्ये आपल्याला आपल्या बागेमध्ये रोग येऊ नये म्हणून आपल्याला काय काळजी घेता येईल, त्यासाठी आपल्याला बोर्डोचं नियोजन कसं करता येईल ते आपण बघणार आहोत. मित्रांनो, अशा या पिरियडमध्ये जर तुमची बाग अद्याप टॉपिंगला आलेली नसेल आणि मोठ्या प्रमाणामध्ये कोवळ्या फुटी असतील तर ही बाग तुमची हाय रिस्क पिरियडमध्ये आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यासाठी ॲक्रोबॅट 200 अधिक M45 किंवा अँट्राकॉल 400 अधिक त्याच्यामध्ये अल्क्रोज नावाचं स्टिकर घ्यायला विसरू नका. हा एक सिस्टमिक स्प्रे आपल्याला घ्यायचा आहे किंवा दुसरा सिस्टमिकचा स्प्रे तुम्ही रिडोमिल 500 अधिक कॉपर 400 असाही एक स्प्रे, ह्या दोन्हीपैकी एक सिस्टमिक स्प्रे जर तुमची बाग अद्याप टॉपिंगला आली नसेल तर घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यानंतर लगेच 2 दिवसाच्या आत तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा स्प्रे घ्यायचा आहे, तो म्हणजे बोर्डो स्प्रे. सगळ्यात ऑलराऊंडर स्प्रे असा हा आपला स्प्रे आहे आणि हा बोर्डो पहिल्यांदा घेताना टॉपिंगच्या आधीची तुमची बाग असेल असं गृहीत धरलं तर तिथे तुम्हाला 600 ते 800 मोरचूद, 400 चुना अधिक झिंक 150 ग्रॅम आणि त्याचबरोबर तुम्हाला टिल्ट 40 ते 50 ml किंवा व्हेस्पा 50 ते 100 ml तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. असा हा स्प्रे घेणं अत्यंत गरजेचं आहे. याच्यानंतर दुसरा स्प्रे टॉपिंग नंतर घ्यायचा आहे, तो सुद्धा बोर्डोचा स्प्रे 800 मोरचूद, 400 चुना, झिंक 100, गूळ त्याच्यामध्ये घ्यायचा आहे. पहिल्या स्प्रेमध्ये पण गूळ घ्यायचा आहे आणि याचबरोबर तिथे पण तुम्हाला टिल्ट किंवा व्हेस्पा तुम्ही इथे घेऊ शकता. हा दुसऱ्या बोर्डोचा स्प्रे मात्र टॉपिंग नंतर तुम्हाला उलटा पालटा घ्यायचा आहे. एका स्प्रेला आपल्याला एका एकरला 400 ते 500 पाणी लागत असेल तर ह्या उलटा पालटा स्प्रे घ्यायला आपल्याला 800 ते 1000 लिटर पाणी घ्यायचं आहे थोडंसं बोर्डोचं कोटिंग आलं तरी चालेल, पण हा 800चा मोरचूद उलटा पालटा स्प्रे घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यानंतर हा पहिला स्प्रे झाल्यानंतर पुढच्या 5 दिवसामध्येच पुढचा बोर्डोचा स्प्रे घ्यायचा आहे. टॉपिंग नंतर एक स्प्रे, त्याच्यानंतर पुन्हा एक स्प्रे, हा सुद्धा स्प्रे आपला उलटा पालटा घ्यायचा आहे. हा दुसरा स्प्रे जसं सांगितलं तसाच घ्यायचा आहे, फक्त मोरचूद तुम्ही 1 किलोपर्यंत घेऊ शकता, चुना 500 आणि त्याच्यामध्ये तुम्हाला व्हेस्पा तुम्ही साधारणतः 60 ते 70 ml घेणार आहात. हे 3 स्प्रे बोर्डोचे आपल्याला 10 ते 15 दिवसाच्या आत संपवायचे आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्याला आपल्या बागेमध्ये जायचं नाही. याचबरोबर ह्या ठिकाणी आपण मागच्या वेळेस पोटॅशच्या लेवल किती पोटॅश दिला आहे याच्यानुसार तुम्हाला पोटॅशसाठी फॉस्फरिक ॲसिड 2 लिटर, SOP 15 kilo, हलकी जमीन असेल तर MOP 15 kilo असे 2 ते 3 डोस 4-4 5-5 दिवसाच्या अंतराने घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्या मित्रांनी सुपर फॉस्फेट जर मागच्या काळामध्ये तुम्ही दिला नसेल, काही ठिकाणी पाणी असल्यामुळे दिले नसेल, काही नसल्यामुळे दिले नसेल, काही ठिकाणी शेणखत नसल्यामुळे दिले नसेल, पाणी असो किंवा नसो, शेणखत असो किंवा नसो, तुम्हाला आता ह्या पहिल्या पावसाच्या आधी तुम्हाला सुपर फॉस्फेट जर तुम्ही आधी टाकलं नसेल तर 300 ते 400 किलो सुपर फॉस्फेट भोदावरती तुम्हाला फोकून पसरून देणं अत्यंत गरजेचं आहे. ह्याचबरोबर मित्रांनो, वेलीवरील ताणतणाव कमी करण्यासाठी तुम्हाला अल्गामिट्स 400 ते 500 ml अधिक कॉम्बियप 200 ग्रॅम एकत्र घेऊन एक स्प्रे तुम्हाला बोर्डो स्प्रेच्या आधी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर हे तीनही बोर्डो झाल्यानंतर मात्र तुम्हाला आपल्या बागेमध्ये अजिबात पाऊल टाकायचं नाही आहे. किती फुटवे आले तरी पुन्हा पुन्हा खुटा करायचा नाही आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या बागेमध्ये ताग, धेंचा, बाजरी, मका हे तुम्हाला पूर्ण गल्लीमध्ये वरंब्यावरती फोकून द्यायचं आहे. यासाठी ताग 10 किलो, मका 10 किलो, बाजरी 2 किलो, धेंचा 10 किलो असं एकत्रित तुम्ही फणानं थोडंसं हलवून देणं अत्यंत गरजेचं आहे. पाऊस हा पुढच्या 8-10 दिवसात तुमच्या बागेमध्ये नक्की येणार आहे. त्यासाठी हे सर्व काम अतिशय चपळाईनं तुम्हाला करून घेणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या बागेमधलं एक्सेस न्यूट्रिएंटचं बॅलन्सिंग करण्याचं काम होईल, एक्सेस क्षार पिण्याचं काम करतील, जमिनीची धूप होणार नाही आणि एक बायोडायव्हर्सिटी आपल्या बागेमध्ये मेंटेन होईल, जेणेकरून आपल्या बागेमध्ये जे कीड रेजिस्टन्स तयार झालं आहे, खोडकीड असेल, थ्रिप्स असेल किंवा मिलीबग असेल, यांना खाणारं प्रिडेटर्स, परोपकारी कीड देखील तिथे मोठ्या प्रमाणामध्ये तयार होऊन एक इकोसिस्टीम तयार होईल आणि नॅचरली आपण किडींचा देखील बंदोबस्त करू शकतो. तर हा व्हिडिओ अतिशय अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो. हा व्हिडिओ कमीत कमी 5 मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा.
असे मी तुम्हाला कळकळीचं आवाहन करतो. आणि ह्या पद्धतीनं तुम्ही जर गेला तर तुमच्या बागेमध्ये पुढील येणाऱ्या काळामध्ये कुठलाही रोग येणार नाही. जर तुमच्या बागेमध्ये डावणी करपा भुरी जर जून जुलै ऑगस्टला आली नाही तर पुढे सप्टेंबर ऑक्टोबर नंतर गुढीबार नंतर देखील अजिबात येणार नाही. त्यामुळे हा आठवड्यातील हे कामं आणि हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मंडळींना शेअर करा, लाईक करा आणि कुठलाही तुमच्या बागेतील प्रॉब्लेम असेल तर तो ग्रेपमास्टर ॲपमधून नक्की आम्हाला कळवा, फोटो काढा आणि त्या प्रश्नाचं उत्तर त्वरित घ्या. धन्यवाद.